आणायचे, हे दोन्ही पाय जवळ आले, इकडे करायचं आणि इकडे करायचं, बघून घ्या, इकडे करायचं, असं करायचं, 4-5 वेळा करून घ्यायचं, आरामानं आरामानं करायचं. आपण जेव्हा झोपून आता पहाटे पहाटे झोपून उठून आलो ते याप्रमाणे करायचं. आणि आता केल्यानंतर आता डावाकडे घ्यायचा, या डावाकड्याने असं करायचं आणि असं उठायचं. तर ते जे रक्त आहे तुमचं, हे पोटातलं आलेलं रक्त ते हलवल्यानं तो चारही बाजूनं चांगलं जाते शरीराला. आणि डाव्या बाजूनं उठायचं तर तुम्हाला चक्कर नाही वाटत नाही. तुम्ही सरळ उठले तर उठून पहा, तिथपर्यंत गेल्या तर पडल्यासारखं चक्कर येते माणसाला, खाली पडल्यासारखं वाटते. पण सरळ पूर्ण उठा म्हणून म्हणते मा गरगर लागून आलं, मला चक्कर येऊन आला, माझं डोकं दुखून राहिलं. काहून दुखून राहिलं? हे उठण्याची पद्धत चुकीची आहे. असं नाही उठायचं, उठायचं डाव्या बाजूनं. आणि दुसरी गोष्ट, सकाळीच काय करायचं, सकाळीच तुम्ही उठल्याबरोबर जे पाणी येते हे याप्रमाणे क्रिया करायची, याप्रमाणे पाणी प्यायचं. आता तुम्ही म्हणाल का ज्याला असं वाटते का नाही बा मला मंजन केल्याशिवाय पाणी पिऊ नका, तर त्यांना तोंड धुवून पाणी प्या. आणि ज्याला असं वाटलं का नाही मी बगर तोंड धुल्याने पाणी पितो, तर जो बगर तोंड धुतल्यानं पाणी पिते त्याला फायदा जास्त आहे, आणि तोंड धुवून पाणी पिते त्याला फायदा कमी आहे. आता उलटी क्रिया. मग तुम्ही म्हणाल असं का बा झोपून उठलं कसं पाणी प्यावं, किळस वाटते, वाटते का नाही किळस? आता किळस या जी राळ आहे ती राळ, त्या राळेमध्ये हे पाणी असं जर केलं तर जास्त फायदा होते. जितकी मोठी शुगर तेवढी लवकर कमी होते. आणि ज्यांनी राळाचं पाणी नाही केलं, नाही पडला सकाळी तोंड धुवून द्यायचं, राळ फेकून द्यायची, मग पाणी प्यायचं, त्याचा फायदा कमी होतो.
नाही, शुगरवाल्यांनी.